मंडळी, राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला न भूतो न भविष्यती असं घवघवीत यश मिळालं. यात भाजप प्रणित महायुतीनं 288 पैकी तब्बल 232 जागा जिंकत एक हाती बहुमत मिळवलं. यानंतर राज्यात महायुतीच्या सत्ता स्थापनेला वेग आला. मात्र गेल्या काही दिवसात मुख्यमंत्री किंवा इतर अनेक पदांवरून महायुतीत रंगलेलं नाराजी नाट्य कलगीतुरे संपूर्ण राज्याने बघितले. आता यानंतर या सर्वांवरती तोडगा काढल्याचं सांगत अखेर महायुती सरकारचा उद्या म्हणजेच 5 डिसेंबरला शपथविधी होणार आहे. यात devendra fadnavis हेच मुख्यमंत्री असतील तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील हे निश्चित आहे. मात्र जर का भविष्यात शिंदे आणि अजित पवारांनी भाजपची साथ सोडली तरी देखील भाजप स्वबळावर सत्ता स्थापन करू शकतो. भविष्यातील धोका ओळखून भाजपनं विधानसभा निवडणुकीच्या आधीच मोठी खेळी केली आहे. ती नेमकी काय आणि भाजप कशा प्रकारे स्वबळावर सत्ता स्थापन करेल याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 10 ते 12 दिवसांनी राज्यात नवीन सरकारची स्थापना होणार आहे. भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुती म्हणून सत्तेत बसणार आहेत. या सत्ता स्थापनेपूर्वी महायुतीमधील पक्षांमध्ये मंत्रिमंडळावरून चांगलंच नाराजी नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं. यात खास करून एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदावरून दावे प्रतिदावे पाहायला मिळाले. या सर्वांमध्ये मात्र अजित पवार यांनी शांत राहणं पसंत केलं. सध्या जरी हे तीनही पक्ष एकत्रितपणे सरकार स्थापन करत असले तरी भविष्यात आणि प्रामुख्यानं राजकारणात काय होईल हे कोणालाही ठामपणे सांगता येत नाही. राजकारणाच्या इतिहासात अशा अनेक अनपेक्षित घटना घडल्या आहेत ज्यामुळं राज्यातील सरकार किंबहुना देशातही सरकार बरखास्त झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या निवडणुकीतही राज्यात तसंच पाहायला मिळालं. भाजप सर्वात मोठा पक्ष असूनही भाजपला सुरुवातीच्या 2.5 वर्ष विरोधी पक्षात बसावं लागलं, तर नंतरच्या 2.5 वर्षात उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. त्यामुळं भविष्यात असा धोका उद्भवू नये यासाठी भाजपनं या निवडणुकीत मोठी खेळी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात महायुतीत सर्वाधिक जागा भाजपनं, त्या खालोखाल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आणि त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं अनुक्रमे लढवल्या. यामध्ये भाजपनं अनोखी शक्कल लढवत आपलेच काही उमेदवार एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आणले आहेत. यात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं भाजपचे 12 उमेदवार आयात केले, त्यापैकी 7 उमेदवार विजयी झाले. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं आयात केलेल्या 5 उमेदवारांपैकी 3 उमेदवार विजयी होऊन विधानसभेत पोहोचले. हे 10 उमेदवार सध्या भाजपचे नसले तरी मुळात मात्र ते भाजपचेच असल्याचं चित्र आहे. यात शिंदेच्या शिवसेनेकडून निवडून आलेल्या 7 उमेदवारांबद्दल बोलायचं झालं तर यात भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव या छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. त्यांनी ठाकरे गटाचे उमेदवार उदयसिंह राजपूत यांचा 18,021 मतांनी पराभव केला. या शिंदेच्या धनुष्यबाण निशाणीवर निवडून आल्या असल्या तरी त्यांचे बंधू संतोष दानवे आणि वडील हे भाजपचेच आहेत. त्यामुळं जर भविष्यात राजकीय पेच उद्भवला तर संजना जाधव यांची भूमिका महत्त्वाची असेल.
यानंतर कोकणातील कुडाळ विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर निलेश राणे हे 8,176 मतांनी विजयी झाले. त्यांनी ठाकरे गटाच्या वैभव नाईकांचा पराभव केला. निलेश राणे हे देखील भाजपचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र आहेत. तर त्यांचे बंधू नितेश राणे हे देखील भाजपच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले आहेत. एकूणच राणे कुटुंब सध्या भाजपच्या आणि devendra fadnavis यांच्या जवळचं मानलं जातं. त्यामुळं भविष्यात जर का पाठिंबा द्यायचा प्रश्न आलाच तर निलेश राणे हे भाजपसोबत गेल्यास आश्चर्य वाटू नये. यासह संगमनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव करत जायंट किलर ठरलेले अमोल खताळ हे देखील मूळचे भाजपचेच आहेत. मात्र त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवून विजय मिळवला. पालघर विधानसभेतून राजेंद्र गावित हे देखील भाजपचे आयात उमेदवार शिवसेनेच्या तिकिटावर विजयी झाले. तसंच बोईसर विधानसभा मतदारसंघातून विलास तरे आणि नेवासा विधानसभा मतदारसंघातून विठ्ठल लंघे पाटील हे देखील शिवसेनेच्या तिकिटावर विजयी झाले. हे सर्व आमदार मूळचे भाजपचे आहेत. त्यामुळं जर भविष्यात शिंदे आणि भाजपमध्ये काही बिनसलं आणि शिंदे यांनी भाजपचा पाठिंबा काढून घेतला तर शिंदेंच्या शिवसेनेतील हे 7 आमदार आपली भूमिका बदलून भाजपला पाठिंबा देऊ शकतात. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील 3 आमदारांबद्दल बोलायचं झालं तर यात सर्वात मोठं नाव म्हणजे अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजकुमार बडोले. त्याला कारण म्हणजे ते यापूर्वी 2 वेळा भाजपच्या तिकिटावर आमदार होते. तसंच एकदा राज्य सरकारमध्ये राज्यमंत्री देखील होते. त्यांनी 16,415 मतांनी निवडणुकीत विजय मिळवला. तसंच ते devendra fadnavis यांचे निकटवर्तीय देखील मानले जातात. त्यामुळं भविष्यात ते भाजपसोबत पुन्हा आल्यास आश्चर्य वाटायचं काम नाही. यासह लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले प्रताप पाटील चिखलीकर हे देखील मूळचे भाजपचे आहेत. भाजपच्या तिकिटावर त्यांनी 2019च्या लोकसभेत नांदेडमधून विजय मिळवला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना नांदेड लोकसभा मतदारसंघातूनच पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली आणि त्यात विजयही मिळवला. तसंच फलटणचे आमदार सचिन कांबळे पाटील हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले असले तरी ते मूळचे भारतीय जनता पक्षाचेच आहेत. ते देखील भविष्यात राजकीय परिस्थिती उद्भवल्यास भाजपला मदत करू शकतात. एकूणच विधानसभा निवडणुकीत भाजपला 132 जागा मिळाल्या आहेत. त्यात बहुमतासाठी 145 जागांची आवश्यकता आहे. आता भाजपच्या 132 आणि हे 10 म्हणजे 142 आणि 2 अपक्षांनी भाजपला पाठिंबा दिला आहे, म्हणजेच 144. यासह शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी देखील devendra fadnaviसांची भेट घेत सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे गरज पडल्यास ते देखील भाजपला पाठिंबा देऊ शकतात. एकंदरीत सध्या जरी महायुती म्हणून शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत सत्तेत सहभागी होत असली तरी भविष्यात काय होईल हे कुणालाच सांगता येत नाही. जर भविष्यात अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी भाजपची साथ सोडली तर भाजप या आपल्याच आमदारांना सोबत घेत पुन्हा एकदा सत्ता स्थापन करू शकतो. मात्र यासाठी पक्षांतरबंदी कायद्याचा प्रश्न येतो. परंतु राज्याच्या तसंच देशाच्या राजकारणात गेल्या काही वर्षात घडलेल्या घटनांमुळे पक्षांतरबंदी कायद्याचा तेवढा तेवढा वचक आमदार खासदारांवरती राहिला नसल्याचं दिसून येतं. त्यामुळं पुढील 5 वर्ष भाजपला सत्ता स्थापनेपासून कोणीही रोखू शकत नाही. किंबहुना पुढील 5 वर्ष भाजप कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सत्तेत राहणारच आहे. भविष्यात असा प्रसंग उद्भवेल का? भाजपवर स्वबळावर सत्ता स्थापन करण्याची वेळ येईल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.